आपला विजय झालेला आहे मात्र आपल्या समोर जबाबदारी तेवढीच आहे विजयाचा आनंद कसा साजरा करता आणि जबाबदार <coughs> विजय आणि आनंद म्हणजे दोन्हीपण आणि जबाबदारी या तिन्ही गोष्टीचा सांगड घालून का मला काम करायचे प्रथमता एवढा मोठा विजय झाला की पंधरा वर्ष सत्ताधारी असणाऱ्या विरोधकाला एवढी मोठी त्यांच्याकडे धनशक्ती असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ज्यावेळेस तालुक्यातील सर्व घटकातील लोक न्याय देतात आणि तो न्याय मतातून त्यांनी ज्यावेळेस दीड लाख मतं मला मिळाली त्यावेळेस मला लक्षात आलं की ही जबाबदारी खूप मोठी आहे परंतु ती पेलवण्यासाठी मी नक्की सज्ज आहे आणि जरी वर महाविकास आघाडीचं सरकार नसलं तरी महायुतीचं जरी सरकार असलं तरी सगळ्या गोष्टीचा समन्वय साधण्याचं स्किल माझ्यात आहे वेळप्रसंगी चांगल्या स्किलनी संघर्षातून परंतु मी ही जबाबदारी नक्की कुणालाच कुणावर अन्याय होऊ देणार नाही कोणाला नाराज पण होऊ देणार नाही आणि या तालुक्याचे प्रलंबित प्रश्न नक्की पूर्णपणे सोडवण्याचा कटिबद्ध प्रयत्न करेल तशा स्वरूपाचा माझ्या समोर जे विजन आहे म्हणजे आराखडा आहे त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने मी ते नक्की करेन इथले जे प्रमुख प्रश्न आहेत आपण काय वाहतुकीचे प्रश्न इच्छा असेल तर मार्ग दिसेल आम्ही नक्की सांगितले की सहा महिन्याच्या कुठंच म्हणजे जे वाहतुकीचे प्रश्न आहे पुन्हा नाशिक रोड किंवा तळेगाव चित्रापूर या रोडवरचे प्रश्न जर परत या ठिकाणी सहा महिन्यात मग ती मोठी कामच झालं पाहिजे असे काही नाही व्यवस्थित जर नियोजन केलं ट्राफिकचं किंवा ह्या सगळ्या गोष्टी तर त्या सुटू शकतात तो पण प्रश्न सुटल आणि इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे इंद्रायणीच्या प्रदूषणाचा तो मोठा प्रश्न आहे पण मी सांगितलं मी माऊलींना मानणारा माणूस आहे एखाद्या वेळेस आतापर्यंत कोणाच्या हातून ते घडलं नसेल पण माऊलींना ते माझ्या हातूनच जर करून घ्यायचं असेल तर मी त्यासाठी जेवढं काम करावं लागेल जेवढा वेळ द्यावा लागेल संघर्ष करावा लागेल तेवढा सगळ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी करेल पण ते पूर्वीजसं तीर्थ म्हणजे वारकरी घ्यायचे पूर्वत्तशी परिस्थिती इंद्रायणीला आणण्याचा प्रयत्न माझा राहील